भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर! जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व दहा टक्के डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते बारावी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुमताज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन अडतीस शून्य दोन, अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा शून्य दोन सहासष्ट. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. रक्तदानाविषयी असणारे सर्व समज गैरसमज दूर करून सर्वांनी रक्तदान करणे हीच या जागतिक रक्तदाता दिनाची महत्वता, डॉक्टर अक्षय कायपुरे यांचे स्पष्ट मत. रक्तदान करून जागतिक रक्तदाता दिन साजरे करण्याचे केले आवाहन. दरवर्षी चौदा जून रोजी जागतिक रक्तदाता दिन साजरा केला जातो. रक्तदानाद्वारे जीव वाचवण्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दरवर्षी जगभरात लाखो लोक रक्त आणि प्लाझ्मा दान करण्याचा निर्णय घेतात. म्हणूनच या दिवसाला जागतिक रक्तदाता दिन म्हटले जाते. दरवर्षी जागतिक रक्तदाता दिनासारख्या रक्तदान कार्यक्रमांमध्ये लोक सहभागी का होतात, याची अनेक कारणे आहेत. पहिले म्हणजे आजार आणि परिस्थितीने ग्रस्त असलेल्या अनेक लोकांचे प्राण वाचवण्याचा हा एक मार्ग आहे. या व्यतिरिक्त रक्तदान केल्याने हे रुग्ण त्यांचे वैद्यकीय उपचार सुरू ठेवू शकतील, ज्यामुळे त्यांना आजारातून वाचण्याची चांगली शक्यता मिळेल. जागतिक रक्तदाता दिन दोन हजार पंचवीस थीम. यावर्षी दोन हजार पंचवीस जागतिक रक्तदाता दिनाची थीम आहे "रक्त द्या, आशा द्या, एकत्रितपणे आपण जीव वाचवू." ही थीम रक्तदात्यांच्या जीवन बदलणाऱ्या प्रभावावर प्रकाश टाकते, समुदाय आणि एकतेचा सन्मान करते आणि नवीन आणि नियमित रक्तदात्यांना जीव वाचवण्यास मदत करण्यासाठी प्रेरित करते. या मोहिमेचा उद्देश सुरक्षित रक्त आणि प्लाझ्मा देणग्यांच्या चालू गरजेबद्दल जनजागृती वाढवणे, रक्तदात्यांच्या सकारात्मक परिणामावर भर देणे आणि राष्ट्रीय रक्त कार्यक्रमामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी सरकार आणि विकास भागीदारांकडून पाठिंबा मिळवणे आहे. चला, रक्तदान करूया आणि अनेकांचे जीव वाचवूया. याविषयी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना डॉक्टर अक्षय कायपुरे यांनी केलेले छोटेसे आवाहन पाहूया त्यांच्या शब्दात.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय कायपुरे. आज जागतिक रक्तदान दिन आहे, त्यामुळे सर्वांना रक्तदान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अ, रक्तदान हे खूप महत्त्वाचं दान आहे, श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं रक्तदानाला. अ, रक्ताचा उपयोग आपण अ, बऱ्याचशा आजारामध्ये केलं जातं. ते तर कर्करोग असू दे, अ, प्रसूती पश्चात असू दे, शस्त्रक्रियेदरम्यान खूप जणांना रक्ताची गरज भासते. भारतामध्ये अ, जवळपास एक वर्षाला साडेसात साडेसात लाख लिटर ब्लड लागतं. तर हे रक्त हे मानवी शरीरातून द्यावं लागतं. अ, बऱ्याच वेळी अ, रक्तदान केल्यामुळं अ, लोकांच्या गैरसमज असतात की त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम होतात, पण कसं काही होत नाही. रक्तदान केल्यामुळं अ, यकृत आणि प्लिहाचं अ, व्यवस्थित नियंत्रण राहतं, तसंच वजन व्यवस्थित राहतं आणि बॉडी हलकी राहतं आणि काही गुप्तरोग जे असतात रक्तदानच्या वेळी जे तपासले जातात, त्यामुळे अ, प्रत्येक व्यक्तीला त्याचं महत्त्व कळतं. त्यामुळं मी आज सर्वांना सांगू इच्छितो की कायपुरे हॉस्पिटलतर्फे सर्वांनी रक्तदान करावं. स- रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. Thank you.
Lokshahi Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.